नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बुधवारी महानगरात श्याम झुलन महोत्सव निमित्त पत्रकार परिषद संपन्न. धार्मिक सेवा कार्यात अनेक वर्षापासून सेवारत असणाऱ्या श्याम के दिवाने समूहाच्या वतीने दिनांक सात ऑगस्ट रोजी भव्य श्याम झुलनोत्सव हा विराट भजन संध्येचा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात आज चार ऑगस्ट रोजी स्थानिक रामदेव बाबा श्याम बाबा मंदिर गीतानगर येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. या उत्सवामध्ये वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, वर्धा, अमरावती, जळगाव, जालना, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातील शेकडो भक्तगण उपस्थित राहणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
सात ऑगस्ट दोन हजार चोवीसला बाबा श्यामचे भजनचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये अ, भजन गायक संजयजी मित्तल हे भजनचं आपल्याला श्याम भजन देणार आहे आणि तिथे आपण भोजनची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. स्थळ आहे city sport club, Amravati road, Akola. तर सर्व श्याम भक्तांनी येथे येऊन दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती श्यामचे दिवाने परिवार करत आहे. जय श्री श्याम.
सभी अकोला वासियों से निवेदन करता हूँ कि सात तारीख को बाबा श्याम का बहुत बड़ा प्रोग्राम होने जा रहा है. सभी भक्तों से विनती है कि इस प्रोग्राम में ज़्यादा से ज़्यादा आकर बाबा का आशीर्वाद प्राप्त करें. जय श्री.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.